पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या कृषी राज्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात त्यांच्याच मतदारसंघातील पलूस तालुक्यातील कृषी विभागातील औषध फवारणी यंत्र अनुदान प्रकरणी कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून यातील दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश गायगवाळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले पलूस तालुक्यातील औषध फवारणी यंत्र प्रकरणात अनेकांनी यंत्र खरेदी न करता शासनाचे अनुदान घेतले असून यातील औषध यंत्र विक्रेत्याला परवानगी नसताना बोगस प्रमाणपत्र तयार करून यंत्र विक्री केली असल्याचं निदर्शनास येत आहे तसेच काही शेतकऱ्यांना दिलेले फवारणी यंत्र हे अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याचं देखील निवेदनात म्हटलंय सदर प्रकरणी चार महिन्यापासून चौकशी व कारवाईसाठी वंचित बहुजन आघाडी पाठपुरावा करत असून चौकशी समितीने विश्वासात न घेता चुकीच्या पद्धतीने तपास केल्याने या कार्यालयाचा निषेध व्यक्त करत पुढील पंधरा दिवसात पलोस तालुका कृषी अधिकारी यांना निलंबित करण्यात यावं तसेच बोगस अनुदान लाटणारे व बोगस औषध फवारणी यंत्र विक्रेत्यावर फौजदारी गुन्हे दाखल न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा जिल्हाध्यक्ष गायगवाळे यांनी दिला यावेळी वंचित कामगार संघटनेचे नेते संजय कांबळे अक्षय बनसोडे स्वप्नील खांडेकर विशाल धेंडे जगदीश कांबळे परशुराम कांबळे पटेल अनेक पदाधिकारी उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे शाकीव विधानसभा मतदारसंघाचे चंच विधानसभा मतदारसंघातील कधी तालुक्यामध्ये कृषी यांत्रिक शरद कृषीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराची मागणी भ्रष्टाचारातील दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी सातत्याने आम्ही जिल्हा अधीक्षक कार्यालयाकडे कृषी विभागाकडे मागणी केली असता साधारण गेल्या चार महिन्यामध्ये अद्यापही दोषींवरती कारवाई का केली जात नाही तर या दोषींच्यावरती कठोर कारवाई हा या मागणीसाठी आज दक्षिण पोषण आघाडी सांगली जिल्हा उत्तर विभागाच्या वतीनं सांगली जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या निषेधार्थ आणि भ्रष्टाचारातील दोषींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करत आहोत साधारणपणे कृषी औषध कृषी विभागातील औषध फवारणी यंत्र प्रकरणामध्ये शंभरपेक्षा अधिक बोगस ला लाभार्थ्यांनी अनुदान लाटत शासनाची आर्थिक घटवून केलेली आहे डीलरच्या माध्यमातून काही औषध फवारणी यंत्र विक्री केलेली आहे आणि यामध्ये पूर्णपणे पलूस तालुका कृषी अधिकाऱ्यांचा समावेश आहे पलूस तालुका कृषी अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन व्हावं बोगस फवारली त्यावरती कठोर कारवाई व्हावी आणि ज्या लाभार्थ्यांनी अनुदान केलं आहे ते अनुदान परत घेऊन त्यांच्यावर देखील फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंदवावेत या मागण्या आजच्या आंदोलनातून आम्ही